नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NTAनी काल आपल्या वेबसाईटवर एक नोटीस टाकलेली आहे, एक सर्क्युलर टाकलेला आहे. त्याच्यामध्ये NTAनी काही प्रश्न दिलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. NTA आजपर्यंत जे काही सांगत आलेलं आहे नीट 2024च्या संदर्भामध्ये NTAचा जो काही स्टँड आहे तो स्टँड त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये सुद्धा विस्तृतपणे दिलेला आहे. 37 प्रश्न आहेत, 37 प्रश्नांची त्यांनी कॉलमनुसार उत्तरं त्या ठिकाणी दिलेले आहेत. जे जे प्रश्न विद्यार्थ्यांना पडू शकतात अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या उत्तरामधून सुद्धा नीट परीक्षेमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे त्याचं पूर्ण क्लॅरिफिकेशन किंवा विद्यार्थ्यांचं ते उत्तरं वाचून सुद्धा पूर्ण समाधान त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही. हे संपूर्ण प्रकरण आता कोर्टामध्ये आहे. वेगवेगळ्या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाविरोधात आता केसेस दाखल होत आहेत, काही ठिकाणी याचिका दाखल होत आहेत कोर्टामध्ये. हे संपूर्ण प्रकरण आता एक देशपातळीवर एक महत्त्वाचं प्रकरण म्हणून सुद्धा पाहिलं जातं. परंतु NTAने काल जी काही नोटीस काढलेली आहे किंवा जे काही सर्क्युलर काढलेलं आहे किंवा जे काही FAQs म्हणजेच फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चनचे जे काही उत्तरं दिलेले आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात काय महत्त्वाचं आहे तो डाटा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती विद्यार्थ्यांनी यावर्षी नीट एक्झाम क्वालिफाय केलेली आहे, त्याचबरोबर ग्रेस मार्क्स किती विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत याविषयीचा त्यांनी डाटा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि महाराष्ट्रामधील या विद्यार्थ्यांच्या वाढत्या संख्येला बॅलन्स करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे प्रपोज्ड MBBS college आहेत म्हणजे प्रस्तावित MBBS college आहेत जे यावर्षी येऊ शकतात, त्या MBBS college आल्यामुळेच महाराष्ट्रामधला कट ऑफ थोडासा बॅलन्स होण्यास मदत होईल. त्यामुळे शासन पातळीवर म्हणजेच महाराष्ट्र शासन पातळीवर जे काही नवीन कॉलेजेस आहेत प्रपोज, ते जर महाराष्ट्र शासन पातळीवर त्यांच्याविषयी जर यावर्षी काउन्सिलिंगमध्ये त्या कॉलेजला समाविष्ट करायचं असेल तर शासनाला मोठ्या प्रमाणावर जास्तीत जास्त जलद गतीने प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागणार आहेत. जर नवीन कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आले तर महाराष्ट्रामधला कट ऑफ जो काही आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत बॅलन्स करण्यात त्या ठिकाणी मदत होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये 13 नवीन प्रपोज कॉलेज आहेत की नवीन प्रस्तावित कॉलेज आहेत, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जर 1300 MBBSच्या सीट वाढल्या तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एनरोल करून बाकी जे काही कोर्सेस आहेत त्यांचासुद्धा कट ऑफ कमी होण्यास त्या ठिकाणी मदत होऊ शकते. ते 13 कॉलेजेस कोणते आहेत, त्यांच्या सीट किती आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करू शकता. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे न्यू MBBS colleges Helps to balance cut off. म्हणजेच जेवढे जास्त नवीन MBBS colleges Maharashtra राज्यामध्ये येतील, तेवढा या ठिकाणी कट ऑफ बॅलन्स होण्यास मदत होईल. महाराष्ट्रामधला जो काही कट ऑफ जो वाढताना आपल्याला दिसतोय, म्हणजेच देशपातळीवर जे काही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या टॉपरची संख्या, यावरून तरी महाराष्ट्र राज्यातील कट ऑफ थोडाफार वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याला जर बॅलन्स करायचा असेल तर त्याला सर्वात मोठी मदत कोणती होणार आहे, तर जास्तीत जास्त कॉलेजेसला यावर्षी मान्यता देणे. NMCकडे ज्या काही कॉलेजेसचे अप्रुव्हल अद्याप पेंडिंग आहेत, त्या कॉलेजेसच्या अप्रुव्हलसाठी शासन पातळीवर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होणे आणि हे कॉलेजेस या वर्षीच्याच काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर कसे समाविष्ट होतील यासाठी प्रयत्न करणे. आणि हे जर 1300 सीट महाराष्ट्र राज्यामध्ये जर समाविष्ट झाल्या तर महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येईल. MBBSला जास्तीत जास्त विद्यार्थी गेल्यामुळे खालीसुद्धा BDS, BMS, BHMS यांचासुद्धा कट ऑफ थोडासा डिक्रीज होण्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. थोडक्यात आपण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अपडेट्स काय काय आहेत कोर्टाचे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात की पेपर लीक प्रकरणाच्या ज्या काही याचिका आहेत त्याच्यावरच्या ज्या काही हेअरिंग झालेल्या आहेत कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टाने no stay on counselling, counselling प्रक्रिया थांबवता येणार नाही असं सांगितलेलं आहे आणि पुढील हिअरिंग जी आहे कोर्टामध्ये ती 8 जुलै रोजी आहे. दिल्ली हायकोर्टचं एक अपडेट्स येतं आहे, यांनीसुद्धा काउन्सिलिंग प्रक्रियेवर स्टे आणण्यास त्या ठिकाणी इन्कार केलेला आहे, मनाई केलेली आहे आणि पुढील हिअरिंग 5 जुलै रोजी होणार आहे. कलकत्ता हायकोर्टनी सर्वात अगोदर निर्णय दिलेला होता, त्यांनी मात्र काउन्सिलिंग प्रक्रियेवर त्या ठिकाणी स्टे आणण्याचं सांगितलेलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा सर्वाधिक जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे बाकी कोर्ट त्याच निर्णयाला त्या ठिकाणी फॉलो करू शकतात. सुप्रीम कोर्टाने पेपर लीक प्रकरणात जी काही याचिका होती त्या ठिकाणी ग्रेस मार्कची आणखी एक याचिका आहे, त्या ठिकाणी त्याची हेअरिंग वगैरे आता सगळी प्रोसेस चालू आहे. परंतु पेपर लीक प्रकरणात ज्या काही याचिका आलेल्या आहेत त्या संदर्भात काउन्सिलिंग प्रक्रियेवर म्हणजेच प्रवेश प्रक्रियेवर कसल्याही प्रकारचं बंधन घालता येणार नाही अशा प्रकारचं सुप्रीम कोर्ट आणि दिल्ली हायकोर्टाने सांगितलेलं आहे आणि पुढील हेअरिंगच्या डेट्स त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरं, NTAने आपल्या वेबसाईटवर जे काही सर्क्युलर काढलेलं आहे, जे काही नोटीस आपण त्याला म्हणू शकतो, ती नोटीस आहे FAQs म्हणजेच फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन आणि त्याचे आन्सर. 37 क्वेश्चन आहेत आणि NTAने त्याचे आन्सर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. संपूर्ण क्वेश्चन आणि आन्सर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी विस्तृत वाचू शकता. त्यामधला क्वेश्चन नंबर 19 जास्त महत्त्वाचा आहे. ग्रेस मार्क्स किती विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर 1563 असं NTAने दिलेलं आहे. अगोदरपासूनच NTA हा आकडा त्या ठिकाणी सांगत आहे की 1563च विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ग्रेस मार्क देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आणखी एक प्रश्न आहे की ग्रेस मार्क्स एवढ्याच विद्यार्थ्यांना दिलेत का यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सुद्धा मिळालेले आहेत? तर NTAने सांगितलेलं आहे फक्त 1563 विद्यार्थ्यांनाच ग्रेस मार्क्स त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ही एक थोडीशी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ग्रेस मार्क्सचा जो काही आकडा आहे तो म्हणजे NTAने जो सांगितलेला आहे तो आणखी वाढवलेला नाही, तेवढ्याच विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, त्यावर NTA ठाम आहे. आता याच्यात महाराष्ट्र राज्यातील किती विद्यार्थी आहेत हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला कळू शकलेला नाही. हा संपूर्ण देशभराचा आकडा आहे आणि ग्रेस मार्क्स 1563. जर जास्तीत जास्त विद्यार्थी बाहेरच्या राज्यातील असतील तर महाराष्ट्राच्या कट ऑफवर तेवढा परिणाम होणार नाही, कारण ते विद्यार्थी महाराष्ट्राच्या 85% स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये येणारच नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी हे बाहेरच्या राज्यातील असण्याची शक्यता आहे, कारण पेपर लीक प्रकरण किंवा परीक्षेमध्ये जे काही गोंधळ झालेला आहे किंवा विद्यार्थ्याचा जो काही टाईम वेस्ट झालेला आहे, हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्राशी निगडीत नाही आहे, ते बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांशी निगडीत आहेत. त्यामुळं ग्रेस मार्क्स बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मिळाले असण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी कमी आहेत. त्यामुळं हे ग्रेस मार्क्स मिळाल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढलेले आहेत ते विद्यार्थी महाराष्ट्र राज्याच्या स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये येणार नाहीत. त्यामुळं महाराष्ट्राचा कट ऑफ थोडासा बॅलन्स राहण्याच्या दृष्टीने त्याची मदत होणार आहे. दुसरा क्वेश्चन एक महत्त्वाचा आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने, क्वेश्चन नंबर 12. तो त्या ठिकाणी 3 स्टेट दिलेले आहेत ज्या स्टेटमधून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नीट क्वालिफाय केलेले आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर आहे आणि महाराष्ट्राचा आकडा त्यांनी सांगितलेला आहे क्वालिफाय होणाऱ्या विद्यार्थ्यांचा 1,42,665 एवढे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये नीट क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजेच एवढे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, physiotherapy NEET not qualify विद्यार्थीसुद्धा फिजिओथेरपीला admission घेऊ शकतो, परंतु MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS सारख्या कोर्सेसला एवढे विद्यार्थी पात्र आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये एवढे विद्यार्थी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत. आता 1,42,665 पैकी एवढ्याही विद्यार्थ्यांनी टॉप केलं आहे का, तर नाही आहे. कट ऑफ मार्क्सला पण काही विद्यार्थी आहेत, म्हणजे ओपनचा असेल तर 164, बाकी कॅटेगरीचे विद्यार्थी असतील तर 129 मार्क्सवाले विद्यार्थ्यांचा पण समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर हा आकडा महाराष्ट्राच्या दृष्टीने त्या ठिकाणी NTAने दिलेला आहे. आता तसा हा आकडा लहान नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी भरपूर स्कोरिंग केलेलं आहे. आता एक्झॅक्ट आपल्याला माहिती नाही की 600 ते 650मध्ये किती विद्यार्थी आहेत, परत 650 ते 700च्या दरम्यान किती विद्यार्थी आहेत. हे सगळा डाटा महाराष्ट्राचं जेव्हा रजिस्ट्रेशन होईल, स्टेट मेरिट लिस्ट येईल, त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. परंतु हा आकडा तसाही मोठा नाही आणि एवढ्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन प्रक्रिया जर महाराष्ट्रामध्ये करून घ्यायच्या असतील तर शासन पातळीवर जे काही MBBS college proposed आहेत त्याला लवकरात लवकर मान्यता द्यावी, अशी एक मागणी महाराष्ट्र राज्यातील पालक आणि विद्यार्थ्यांनी करायला हरकत नाही. शासन पातळीवर तशा प्रकारचे प्रयत्न जलद गतीने व्हायला हवेत यासाठी सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा आहे. NMCकडून फायनल मान्यता कॉलेजला मिळत असते. NMCकडे NMCचे जे काही दुसरे बोर्ड आहेत कॉलेजचं इन्स्पेक्शन करणारे, त्यांनासुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरात लवकर आमंत्रित करून बाकी सगळ्या ज्या काही प्रोसिजर आहेत त्या जर थोड्या जलद गतीने झाला तर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना एक खूप मोठी मदत होणार आहे कट ऑफमध्ये डिक्रीज करण्यासाठी किंवा मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा कट ऑफ बॅलन्स करण्यासाठी. आता आपण पाहूयात की महाराष्ट्र राज्यामध्ये कोणकोणते कॉलेजेस आहेत जे नव्याने येऊ शकतात किंवा ते कॉलेज आत्ता NMCच्या वेबसाईटवर किंवा NMCकडे त्यांचा प्रस्ताव गेलेला आहे की इस्टॅब्लिशमेंटसाठी कोणकोणते कॉलेजेस आहेत. तर गव्हर्नमेंटच्या बाबतीत आपण बोलायला गेलं तर 10 गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSचे आत्ता प्रपोज्ड आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर प्रायव्हेट कॉलेज 3 आहेत, म्हणजेच हे 85% स्टेट कोटा या कॉलेजेसच्या 85% सीट या फक्त महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहेत गव्हर्नमेंटच्या बाबतीत आणि 15% सीटमध्ये बाहेरील राज्यातील विद्यार्थी येऊ शकतात. प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर 85% सीट ह्या मेरिटवर विद्यार्थ्यांच्या भरल्या जाणार आहेत आणि 15% सीट ज्या आहेत त्या इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी म्हणजेच मॅनेजमेंट कोट्यासाठी. म्हणजे एवढे कॉलेजेस जर महाराष्ट्रामध्ये आले किंवा एवढे जरी नाही आले, याच्यातले मॅक्सिमम कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये आले तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं MBBS होण्याचं स्वप्न महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचं पूर्ण होणार आहे. खूप मेहनतीने महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी मार्क्स त्या ठिकाणी मिळवलेले आहेत. पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी इझी आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं असलं तरी एवढ्या मोठ्या देशपातळीवर जी एक्झाम झालेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वाधिक संख्या आत्तापर्यंत नीटला बसलेली होती, त्याच्यामधून महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी हे यश मिळवलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या यशाला न्याय देण्यासाठी जास्तीत जास्त नवीन कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येण्याची आवश्यकता यावर्षी आहे, कारण संपूर्ण गोंधळ यावर्षी जो झालेला आहे तो जास्तीत जास्त झालेला आहे आणि सर्वाधिक अन्याय होताना जर आपल्याला कुठलं स्टेट पाहायचं असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थ्यांवर सर्वाधिक अन्याय त्या ठिकाणी होतोय. कारण बऱ्यापैकी फेअर काही घटना महाराष्ट्रामध्येही झाल्या असतील, त्या नाकारता येणार नाही, परंतु ओव्हरऑल विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील नीटची एक्झाम अगदी फेअर पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. काही तुरळक घटना दरवर्षी त्या ठिकाणी होत असतात, पण त्याचा इम्पॅक्ट दुसऱ्या राज्यातील विद्यार्थ्यांवर त्या ठिकाणी होणार नाही. परंतु दुसऱ्या राज्यातील विद्यार्थ्यांचा इम्पॅक्ट महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामधला जो टॉपर विद्यार्थी आहे किंवा ज्यांनी 600+ मार्क्स घेतलेले आहेत तो सुद्धा विद्यार्थी रँकिंगमुळे तणावामध्ये आहे आणि कमी मार्क्स आलेला विद्यार्थीसुद्धा त्यांना BMS, BHMS किंवा फिजिओथेरपीला तरी ॲडमिशन होईल का यासाठी तणावामध्ये आहेत. दोन्ही प्रकारचे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला सध्या तणावामध्ये असलेले पाहायला मिळतात. या विद्यार्थ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्र शासनाने जेवढे काही कॉलेजेस आत्ता नवीन प्रस्तावित आहेत यांच्या मान्यतेसाठी शासन पातळीवर मोठे प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागणार आहेत. त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्राचा आकडा त्या ठिकाणी ते मांडू शकतात आणि एवढ्या विद्यार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी कॉलेजेसची मागणी करू शकतात. कोणकोणते कॉलेजेस आहेत? Government medical college LT Marg Mumbai 100 seat, GMC Ambernath 100 seat, GMC Nashik 100 seat, GMC Jalna 100 seat, GMC Hingoli 100 seat, GMC Amravati 100 seat, GMC Washim 100 seat, GMC Buldhana 100 seat, GMC Bhandara 100 seat, GMC Gadchiroli 100 seat अशा गव्हर्नमेंटच्या 1000 सीट ज्या आहेत त्या आता प्रस्तावित आहेत. NMCकडे यांचा मान्यतेसाठी प्रस्ताव गेलेले आहेत. जर ह्या 1000 गव्हर्नमेंट सीटपैकी काही गव्हर्नमेंट सीट महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी जर विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या तर विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी त्यामध्ये मदत होऊ शकते. प्रायव्हेटच्या बाबतीत आपल्याला बोलायचं झालं तर प्रायव्हेट तीन कॉलेज आहेत जे नव्याने येऊ शकतात. रामचंद्र institute of medical science, Chhatrapati Sambhajinagar 100 seat, Malati medical college Murtizapur Akola 100 seat, ideal institute of medical college Wada 100 seat, प्रायव्हेटच्या ह्या 300 सीट, म्हणजेच अशा टोटल 1300 सीट. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एक डीम युनिव्हर्सिटीसुद्धा आहे जी नव्याने येऊ शकते यावर्षी. MGMचा नेरूळचा जो काही कॅम्पस आहे यांनीसुद्धा प्रस्ताव टाकलेला आहे नवीन कॉलेजेससाठी, परंतु डीम युनिव्हर्सिटीचा समावेश याच्यामध्ये आपण केलेला नाही, कारण डीम युनिव्हर्सिटीच्या संपूर्ण 100% सीट या ऑल इंडिया कोट्यातूनच भरल्या जातात. या ठिकाणी महाराष्ट्र स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी असं स्पेशल काही रिझर्वेशन नसतं, त्यामुळे याचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला नाही. परंतु 85% स्टेट कोट्यासाठी महाराष्ट्र राज्यातील ज्या काही हक्कांच्या सीट ज्या कॉलेजेसमध्ये राहणार आहेत ते हे संपूर्ण कॉलेजेस आहेत. या 1300 सीटपैकी जवळपास 1000 जरी सीट महाराष्ट्र राज्यामध्ये वाढल्या तर विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी त्या ठिकाणी मदत होऊ शकते. 1000 नसेल तर 800 किंवा 600 सीटसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळाल्या तर जास्तीत जास्त विद्यार्थी MBBSला एनरोल होऊ शकतात आणि मग त्यांच्या खालचे MBBSचे कॉलेजेस वाढल्यामुळे बाकीचे विद्यार्थी मग बाकी कोर्सलासुद्धा त्या ठिकाणी त्यांचं शिफ्टिंग होऊ शकतं. म्हणजे BDS, BMS, BHMS, अगदी BUMS याचासुद्धा कट ऑफ डिक्रीज होण्यास थोडीशी मदत होते. कट ऑफ मागच्या वर्षीच्या तुलनेत फार खाली नाही गेला तरी एक बॅलन्सिंग कट ऑफ महाराष्ट्रामध्ये ह्या नवीन कॉलेजेसमुळे राहणार आहे. त्यामुळे शासन पातळीवर यासाठी प्रयत्न होणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातले महत्त्वपूर्ण जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला मी या चॅनलवरून देणारच आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि डिस्क्रिप्शनमध्ये आणखी टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या चॅनलला त्या ठिकाणी फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.